माझा नमस्कार. मी कुमारी शारदा प्रकाश मोहिते, वर्ग आठवा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धानोरा मोत्या. मी आज तुमच्या समोर एक गवळण घेऊन येणार आहे. माझ्या गवळणीचे नाव आहे वाकून टाक सडा राधे जरा वाकून टाक सडा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. वाकून टाक सडा राधे जरा वाकून टाक सडा, वाकून टाक सडा राधे जरा वाकून टाक सडा. केस कुरळे उडतील भुरु भुरु, केस कुरळे उडतील भुरु भुरु, आवळून बांध बुचुडा राधे जरा वाकून टाक सडा, वाकून टाक सडा राधे जरा वाकून टाक सडा. गावातील लोक टकमक बघतील, गावातील लोक टकमक बघतील, थुंकून टाक विडा राधे जरा वाकून टाक सडा. पदर राधे खव कमरेला, पदर राधे तुझा खव कमरेला, अंगावर येईल शिंतोडा राधे जरा वाकून टाक सडा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, श्रीरंग तुझा वेडा राधे जरा वाकून टाक सडा, वाकून टाक सडा राधे जरा वाकून टाक सडा.